जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
एक मोठी बातमी आहे कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी, पाहूयात काय आहे ती. कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी राबवणार विशेष योजना. शेतकऱ्यांना वर्षाला 6,000ची मदत देणाऱ्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेतील 5 एकरच्या मर्यादेमुळे वंचित राहणाऱ्या राज्यातील कोरडवाहू शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी राज्य सरकार विशेष योजना राबवणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला केली. या योजनेच्या घोषणेतून विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केला आहे. राज्यात काही भागात कोरडवाहू शेतकऱ्यांकडे 5 एकरापेक्षा अधिक जमीन आहे, त्यामुळे त्यांना पंतप्रधान किसान निधी योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. 5 एकरावरील अशा कोरडवाहू जमीन असलेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी राज्य सरकार विशेष योजना राबवणार असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. तसेच पंतप्रधान किसान सन्मान योजनेतील राज्यातील जवळपास 1 कोटीपेक्षा जास्त शेतकरी पात्र ठरतील. पैकी 52 लाख शेतकऱ्यांची माहिती केंद्र सरकारला दिली आहे. बाकीची यादी देण्याचे काम सुरू आहे. आतापर्यंत 14,50,000 शेतकऱ्यांना योजनेतील पैसे देण्याची प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती फडणवीस यांनी दिली. राज्यातील कृषी कर्जमाफी योजनेत 51 लाख पात्र शेतकऱ्यांसाठी 24,000 कोटी रुपयांची रक्कम मंजूर झाली असून त्यापैकी 44 लाख शेतकऱ्यांना 18,000 कोटी रुपये वितरित केले आहेत. याविषयी आता पती पत्नी दोघांना प्रत्येकी 1.5 लाखापर्यंतचे कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतल्याने पात्र लाभार्थींची संख्या 7 ते 8 लाखांनी वाढ होणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना पैसे मिळेपर्यंत ही योजना सुरू राहील, असे फडणवीस यांनी जाहीर केले. राज्यातील दुष्काळी परिस्थिती पाहता अधिवेशनातील एक दिवस दुष्काळावर चर्चा होईल, असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले. केंद्राने दुष्काळासाठी राज्याला 4,700 कोटी रुपये मंजूर केले आहेत, पण ते येण्याची वाट न पाहता राज्य सरकारने आकस्मिक निधीतून पैसे वितरित करण्यास सुरुवात केली आहे. 82 लाख शेतकऱ्यांना मदत करायची असून 42 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले आहेत. बाकीच्या 40 लाख शेतकऱ्यांचे पैसेही जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले असून त्यांची तपासून पैसे देण्याचे काम सुरू आहे. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात ही मदत एप्रिल जूनमध्ये मिळायची. आम्ही फेब्रुवारी मार्चमध्ये सर्व पैसे देत आहोत, असंही फडणवीस यांनी सांगितले. धन्यवाद मित्रांनो, अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा व शेतीविषयी माहितीचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.